नमस्कार माझ्या माता भगिनींनो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभून धनाची प्राप्ती हो हीच ईश्वरचरणी सदैव प्रार्थना. आज आपण गुढीपाडव्याची माहिती आणि उपाय ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. हिंदू सण मराठी वर्ष ह्या दिवसापासून सुरू होते. आपले गुढीपाडवा हा नवीन वर्षाचा प्रारंभ मानला जातो आणि तो महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला येतो आणि तो नवीन सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. बघा, या दिवशी घराची साफसफाई आपण करत असतो, कारण की नवीन वर्ष आपले सुरू होत असते, म्हणून आपण साफसफाई करून हा सण साजरा करतो. मीही साफसफाई केलेली आहे. तुमची साफसफाई झाली किंवा नाही, नाही नसेल झाली तर नक्की करा आणि नंतर सण साजरा करा. आणि बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी प्रत्येक घराच्या प्रवेशद्वाराला ग गुढी उभारली जाते. गुढी उभारण्यामागे काही धार्मिक आणि वैज्ञानिक कारणेही आहेत. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य देऊन फरशी सडा रांगोळी करून अशी अंगणामध्ये गुढी उभारली जाते. त्याचे महत्त्व काही अनेकच असते. गुढी म्हणजे विजयाचे आणि शुभतेचे प्रतीक असते. गुढी उभारल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. का बरं की गुढीवरती कडुलिंबाची पाने आणि फुलं आणि गाठी बांधल्या जातात. काय होतं की त्याच्यामुळे त्या आरोग्य आपले सुधारते. कडुलिंब हा आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी असा आहे. गुढीपाडव्याचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व देखील आहे. गुढीपाडवा हा वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो, त्यामुळे निसर्गही आनंदी होतो. या दिवशी नवीन वस्त्र परिधान केले जातात आणि मंगल स्नान करून देवाची पूजा केली जाते. हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि कोणत्याही शुभ कार्यासाठी किंवा काही खरेदी करण्यासाठी शुभ मानला जातो आणि योग्य मानला जातो. नवीन काम आपण गुढीपाडव्या दिवशी सुरू करतो. महाराष्ट्रात गुढीपाडव्याला खास असे महत्त्व आहे. इतर राज्यातही तो सण साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रामध्ये जास्ती महत्त्व आणि विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी गुढीपाडव्याच्या दिवशी एक पारंपरिक आपण जेवण, गोड जेवण बनवतो. सहसा आपण श्रीखंड पुरीच बनवतो, पण कुठे कुठे पुरणपोळी, गोड भात, केशरयुक्त दूध असे विविध पदार्थ ह्या दिवशी बनवले जाते. कडुलिंबाची पानांचे मिश्रण खाल्ले की आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आरोग्यासाठी फायदेशीर असते. त्यानिमित्ताने आपण ह्या दिवशी कडुलिंबाची फुले साखरेमध्ये किंवा गाठीमध्ये मिक्स करून जरूर खातो, कारण आपल्या आरोग्यासाठी ते विशेष असे महत्त्वाचे आणि गुणकारी असे आहे. गुढीपाडवा म्हणजे नवीन संकल्प करण्याचा आणि नवीन गोष्टी सुरू करण्याचा दिवस.
लोक नवीन घरं घेणे, व्यवसाय सुरू करणे, मोठे निर्णय घेतात. हा दिवस सर्व शुभ गोष्टींसाठी अत्यंत शुभ मानला जातो आणि शुभ कार्य आपण ह्या दिवसापासून सुरू करतो. अनेक लोक ह्या दिवशी सत्संग, दानधर्म, पूजा अर्चा करतात, अनेक कार्यक्रमांचे आयोजन करतात. आता गुढीपाडवा हे सणासुदीचे वातावरण अत्यंत आनंदमय असे असते. का उत्साह असतो ह्या दिवशी. रांगोळ्या काढल्या जातात, सुंदर तोरणे लावली जातात आणि पारंपरिक कपडे घालून सण साजरा केला जातो. काही ठिकाणी गुढीपाडवा मिरवणुकीचे आयोजनही केले जाते. लोक हे पारंपरिक वेशभूषा करून गाणी गातात, नाचतात आणि या सणांचा आपापल्या परीने आनंद घेत असतात आणि साजरा करत असतात. गुढीपाडव्याचे आरोग्यदायी असे फायदे आहेत, कारण प्रत्येक सणांमागे काही ना काही कारण हे लावलेले आहे, ते धार्मिक असो की वैज्ञानिक असो. आता ह्या दिवशी कडुलिंबाच्या सेवनामुळे शरीराला डिटॉक्स करण्यास मदत होते, म्हणजे आपले शरीर हे शुद्ध होते. रोग काही असेल आपल्या शरीरामध्ये तर कडुलिंबाच्या सेवनाने तो रोग पूर्णपणे निघून जातो अशी मान्यता आहे. आणि कडुलिंब तर हा आरोग्यासाठी खूप लाभदायी आहेच, त्याच्यामुळे साखरेमध्ये किंवा गाठीमध्ये मिक्स करून या दिवशी लिंबाची फुले खाल्ली जातात. उन्हाळ्याची सुरुवात होत असल्याने या सणानंतर हलके आणि पोषणयुक्त अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो. आणि गुढीपाडवा हा नवीन सुरुवातीचा आणि सकारात्मकतेचा सण आहे, त्यामुळे हा सण उत्साहाने आणि आनंदाने साजरा करावा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा सण उत्साहात आणि आनंदात जावो आणि काही मनामध्ये जे नवीन कार्य असतील ते तुमचे सर्व मनोकामना आणि काम पूर्ण होत, हीच मनापासून सदैव सदिच्छ इच्छा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.